लक्ष देत असताना आणि ते सांगत असताना आम्हा सर्वांना तू आपल्या आत्म्याने भर आणि तुझी योजना जी आमच्या जीवनामध्ये आहे ती प्रभू सिद्धीस ने. कारण आमचा प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे. आमेन. गेले काही बुधवार आपण याकोबाच्या पत्रावरती लक्ष देत आहोत. प्रभू येशू ख्रिस्ताच्या जीवनामध्ये हा आठवडा फार महत्वाचा होता. या भूतलावरती देहामध्ये असताना त्याने सोमवारी मंदिराचं शुद्धीकरण केलं हे पाहिलेलं आहे. आज बुधवार आहे आणि त्या स्त्रीने त्याला तैलाभिषेक केला, याच्यावरती मी गेले चार पाच वर्ष बोलत आलेलो आहे. आणि म्हणून त्या घटनांचं स्मरण करत असताना आज त्याला अनुसरून जे शास्त्रपाठ आहे ते नेमके आलेले आहेत. कारण ज्या वेळेला त्या स्त्रीने प्रभू येशू ख्रिस्ताचा तैलाभिषेक केला त्यावेळेला विरोध झाला, त्यावेळेला ऑब्जेक्शन घेण्यात आले आणि मग काही जे चांगले होते त्यांना ते आवडलं नाही, मग त्यांच्यामध्ये वाद झाला, तंटा झाला. आणि म्हणून मग याकोबाच्या पत्रामध्ये आज देखील तोच विषय आलेला आहे आणि म्हणून आपण आज याकोबाच्या पत्रावरती विचार करणार आहे. आज हा शेवटचा लेंथमधला बुधवार आहे, त्यामुळे दोन अध्याय मी एकत्र क्लब केलेले आहेत, कारण दोन्ही एकमेकाला पूरक आहेत. आपल्या सर्वांना भांडण, तंटा, वाद याला सामोरं जावंच लागतं. प्रत्येक जण, जन्माला आलेल्या प्रत्येक मनुष्याला या गोष्टींना सामोरं जावं लागतं. आणि आजचा जो विषय आहे तो हाच आहे की आम्ही का भांडतो, आम्ही का वाद घालतो, आम्ही का तंटा उपस्थित करतो. कारण ज्या वेळेला असं होतं त्याचा परिणाम जो होतो तो परिणाम बघून आपण निर्णय घेतो. मग एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये काही वेगळा प्रकार झाला त्या भांडणामुळे, तर मग तो जो प्रकार होतो किंवा त्या भांडणाचा जो परिणाम होतो त्यावर त्या माणसाला एकतर दोषी ठरवलं जातं किंवा अरे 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 असं नको व्हायला होतं असं म्हणून आपण मोकळे होतो. पण आम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे की जो परिणाम आज आम्हाला दिसत आहे एखाद्याच्या जीवनामध्ये किंवा त्या व्यक्तीला स्वतःला दिसत आहे, तर त्या परिणामाचं मूळ काय आहे, कारण काय आहे, हे शोधणं फार महत्वाचं आहे. आणि मग ज्या वेळेला ते कारण मिळतं ना त्यावेळेला त्याचा न्याय नाही करायचा आहे.
किंवा त्याला फाशी नाही ते लटकवायचं आहे. तर ज्या वेळेला ते मूळ भांडणाचं जे कारण, तंटा आणि वादविवादाचं जे कारण मिळतं आपल्याला, मग ते आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये असो किंवा मग इतरांच्या जीवनामध्ये असो, तर अशा वेळेला आम्ही काय करायला हवं, तर माणुसकीच्या बंधनाने, देवाच्या प्रेमाने त्या मूळ कारणावरती आपण विजय मिळवण्यास मदत केली पाहिजे स्वतःला आणि इतरांना, आणि जे आपण सर्वसाधारणपणे करत नाही. आणि म्हणून वादामधून जे निष्पन्न होतं ते न पाहता मूळ कारण पाहणं सगळ्यांच्या जीवनातील भल्यासाठी चांगली गोष्ट आहे. कारण वाईट जे काही घडतं त्या वाईट घडण्याच्या मागे काहीतरी कारण असतं प्रियांनो, आणि हे कारण आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. हे कारण फक्त पती पत्नी किंवा कुटुंब किंवा चर्च किंवा समाज असं नाही, ते संस्थांच्या मध्ये पण होऊ शकतं. भांडणं संस्थांच्या मध्ये होतात, ऑर्गनायझेशन्स मध्ये होतात, मोठ्या वरच्या लेवलला होतात, मोठ्या पातळीवरती होतात, कुठेही होऊ शकतात. भांडणाला काही स्थळ गरज गरजेचं नाही, पण कारण मात्र महत्वाचं असतं. आणि म्हणून याकूब जे सांगतो ते दररोजच्या जीवनासाठी महत्वाच्या अशा टिप्स आहेत किंवा महत्वाची अशी शिकवण आहे जी आम्ही आज शिकायला हवी. याकोबाचं पत्र चौथा अध्याय आणि एक ते दहा वचन आपण घेणार आहोत आजच्या मननासाठी. आणि त्या ठिकाणी आम्ही पाहतो की आमचं देवाशी जे वैर होतं आणि आमचं आमच्या सम आमच्या सभोवतालच्या मनुष्यांशी जे वैर होतं, या दोन्ही वैरांच्यावर उपाय जो आहे तो याकोबाने सांगितलेला आहे. आणि म्हणून पहिला मुद्दा आहे, आपल्या संबंधातील व्यक्तीशी असलेल्या वादाचं किंवा भांडणाचं कारण काय आहे, कारण काय आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी इथून सांगतो कारण काय आहे, कारण शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे ते. चौथा अध्याय याकोबाचं पत्र पहिला वचन काय लिहिलेलं आहे त्या ठिकाणी वाचा बरं कोणीतरी. याकोबाचं पत्र,
तुम्हामध्ये लढाया व भांडणे कोठून उत्पन्न होतात?
हा
तुमच्या अवयवात ज्या वासना लढाई करतात त्यापासून की नाही?
हा तुम्हामध्ये लढाया आणि भांडणे कोठून उत्पन्न होतात. याकोबाने त्याच्या गावच्या लोकांना लिहिलेलं नाहीये, मंडळीला लिहिलेलं आहे पत्र. मंडळीमध्ये भांडण आहे, मंडळीमध्ये लढाया आहे, आणि म्हणून तो लिहितो की तुमच्यामध्ये लढाया आणि भांडणे कोठून उत्पन्न होतात? तुमच्या अवयवात ज्या वासना लढाई करीतात त्यापासून की नाही. आता वासना हा शब्द वाचल्यावर आम्हाला असं वाटतं वाईट वाईट काहीतरी वासना असेल, पण काय लिहिले त्याच्या आधीचा शब्द फार महत्वाचा आहे, अवयवान.
तुमच्या अवयवात ज्या वासना, म्हणजे तुमच्या अवयवांच्या मध्ये ज्या इच्छा, आता काय वासना म्हणजे काय, दुसऱ्या वचनात लिहिले पहा, तुम्ही लोभ धरिता तरी तुम्हाला प्राप्त होत नाही, तुम्ही घात आणि हेवा करिता तरी योग्य ते मिळवण्यास तुम्ही समर्थ नाही, तुम्ही भांडता आणि लढता, तुम्ही मागत नाही, यामुळे तुम्हाला प्राप्त होत नाही. म्हणजे काय की आमच्या शरीरामध्ये जे अवयव आहे या अवयवांच्या ज्या क्रिया आहेत त्या लढतात आपसामध्ये, आणि मग त्या लढत असताना त्या अवयवांच्या मध्ये जी लढाई होत असते त्या लढाईचं मग काय होतं, लढाई म्हणजे काय, इच्छा धरणे, योग्य प्रकारे परमेश्वराजवळ न मागणे, अयोग्य प्रकारे प्रभूकडे धरणे धरणे किंवा विनंती करणे, किंवा कधी कधी आम्ही परमेश्वराजवळ मागतच नाही. आणि त्यामुळे गंमत काय होते की ही कारणं जी आहे ही स्वतःच नियंत्रण निघून जाण्यासाठी कारणीभूत ठरतात, कारणीभूत ठरतात. अयोग्य प्रकारे प्रभूकडे मागतो, प्रभू उत्तरच देत नाही, आम्ही अस्वस्थ होतो, इतकी प्रार्थना करतो, इतकी उपवास करतो आणि प्रभू उत्तरच का देत नाही? पण आम्ही अयोग्य प्रकारे मागितलेलं असतं हे आम्हाला समजत नाही. आणि म्हणून भांडण, तंटा, वादविवाद हे गोंधळमय असतात. यांच्याद्वारे कधी शांती प्रस्थापित होत नाही, यांच्याद्वारे गोंधळ निर्माण होतो. आणि या सर्वांच्या मध्ये आम्ही देवाला संतुष्ट करत नाही हे मूळ कारण असतं. जर आम्ही देवाला प्राधान्य दिलं तर आमच्या शरीरामधले असलेले जे अवयव आहेत हे अवयव आपसामध्ये लढाई करत नाही, कारण आमच्यामध्ये देवाचा आत्मा वस्ती करतो. आणि हा देवाचा आत्मा आमचे सगळे अवयव काय करतो, नियंत्रण करत असतो. दुसरी गोष्ट आहे, दुसरा मुद्दा आहे की देवाशी वैर असण्याचं कारण काय आहे? देवाशी वैर असण्याचं कारण काय? याकोब स्पष्ट लिहितो, जगाशी मैत्री देवाशी वैर. चार शब्द, जगाशी मैत्री देवाशी वैर. जर आम्ही ह्या जगातील मूर्तीपूजा किंवा ह्या जगामध्ये जे अस्तित्वात आहे, जे देवाला आवडत नाही, अशांशी जर आम्ही मैत्री केली, अशांशी जर आम्ही दोस्ती केली, अशांच्यामध्ये जर आम्ही स्वतःचे अवयव गुरफटले तर ते देवाला आवडत नाही, देवाला त्याचा तिटकारा आहे. आणि म्हणून जगिक स्थिती जी आहे, जागतिक परिस्थिती जी आहे, ही देवाशी वैर निर्माण करते. आणि ही गोष्ट आम्ही कधी विसरता कामा नये. आणि अशा पतन पावलेल्या मूर्तीपूजक जगामध्ये आम्ही राहत आहोत की ज्याच्यामध्ये आकर्षण आहे, ज्याच्यामध्ये लोभ आहे, ज्याच्यामध्ये दे देवाला आवडत नाही अशा गोष्टी आहेत. आणि मग ह्या गोष्टींच्या मागे जेव्हा आम्ही लागतो तेव्हा आम्ही देवाला संतुष्ट करत नाही. आणि मग आमच्या अवयवांच्या मध्ये काय होतं, भांडण तयार होतं. एकमेका हे अवयव एकमेकाला सांगायला लागतात आणि मग आम्ही प्रभूच्या विरोधामध्ये पाप करू लागतो. प्रभूचं वचन आम्हाला असं म्हणतं की जेव्हा आम्ही जगाशी मैत्री करतो तेव्हा देव आमच्या विरोधात असतो.
देवाशी वैर म्हणजे देव आमच्या विरोधामध्ये असतो आणि म्हणून आम्ही जगावर नाही तर देवावर प्रेम करावं हे परमेश्वराचं वचन आम्हाला शिकवतं. तिसरा मुद्दा आहे, कारण आमच्यासाठी आमचा देव ईर्ष्यावान देव आहे. कसा आहे? ईर्ष्यावान देव आहे. तो आमच्या भावना समजतो, तो आमच्या गरजा ओळखतो, तो आमच्याशी बोलतो आणि ज्या आमच्या गरजा आहेत त्या पुऱ्या करण्यासाठी तो नेहमीच तयार असतो. तिसरा मुद्दा आहे भांडणासंबंधाने, वादासंबंधाने, तंटा संबंधाने, ते म्हणजे आमच्या भांडणाचं जे मूळ आहे त्याच्यावरती उपाय काय. ठीक आहे, मला कळालं जगाशी मैत्री म्हणजे देवाशी वैर आहे. मी जर जगामध्ये गुरफटलो तर मी अस्वस्थ होतो आणि मग माझी शांती भंग होते, मग मी चिडचिड करतो, मग मी भांडतो, पण मग मी माझ्या संबंधात असणाऱ्या लोकांची पण भांडतो. पण याच्यावरती तोडगा काय आहे? आणि मग संत याकोब आपल्याला सांगतो या ठिकाणी, ते म्हणजे आमच्या प्रत्येक समस्या किंवा आमच्या प्रत्येक अडचणी किंवा भांडणे मिटवतील असा उपाय नाही, पण एक मात्र निश्चित आहे की जर हा उपाय आम्ही अंमलात आणला तर बराच काही आमच्या समस्या सुटतील आम्ही आणि आम्ही देवाला संतुष्ट करू शकतो. उपाय काय आहे पहा. आणि तो देवाच्या वचनामध्ये आम्ही वाचतो की भांडणाचं मूळ जे आहे त्याच्यावर जर उपाय करायचा असेल, जगाची जी मैत्री आहे त्याच्यावर जर उपाय करायचा असेल तर आम्ही देवाच्या कृपेमध्ये राहिलं पाहिजे. जेव्हा आम्ही देवाच्या कृपेमध्ये राहतो तेव्हा देव आम्हाला नम्र करतो. काय करतो? नम्र करतो. आणि जेव्हा आमच्या जीवनामध्ये कृपा पावलेली नम्रता येते त्यावेळेला आम्ही आमचं जीवन प्रभूला समर्पित करतो. आम्ही सैतानाला वाव देत नाही. आणि म्हणूनच तो काय म्हणतो की तुम्ही सैतानाला आडवे उभे राहा. कसे उभे राहा? आडवे उभे राहा. त्याला तुमच्या विजय मिळवू देऊ नका. कारण नम्रता हेच असं एक औषध आहे किंवा उपाय आहे जे आमच्या स्वतःमध्ये आणि आमच्या इतरांशी किंवा इतरांच्या मध्ये असलेलं भांडण आहे, तंटा आहे, वाद आहे, ते मिटवू शकतं. हो, म्हणून असं म्हणतात ना, एक जण चिडला तर दुसऱ्याने शांत राहावं. शब्दाला शब्द वाढत जातो, मग भांडणं होतात, मग मारामारीपर्यंत प्रकरण येतं. आणि म्हणून नम्रता आणि मग मान्यता असं आम्हाला देवाच्या वचनामध्ये आढळतं. आणि जेव्हा आम्ही स्वतःपेक्षा देवाला प्राधान्य देतो अशा वेळेला, त्यावेळेला जगाची जी पकड आमच्यावरती असते ना, ती हळूहळू हळूहळू ढिली व्हायला लागते आणि आम्ही प्रभूचे होतो आणि प्रभू आमचा होतो. वाद असतील, भांडणं असतील, तंटा असतील, तेव्हाही दैवी वातावरण आणि आनंद निर्माण करण्यास प्रभूची कृपा आम्हाला सहाय्य करते. आम्ही शांत चित्ताने ज्या वेळेला या गोष्टीला तोंड देतो त्यावेळेला प्रभू आमच्यावर कृपा करीतो. कारण नम्रता ही आम्हाला मार्ग दाखवते, नम्रता ही आम्हाला पश्चातापी अंतःकरण देते, नम्रता ही आम्हाला पाप कबुली करण्याचं मन देते, नम्रता ही आम्हाला प्रभूकडे आणते आणि आम्ही प्रभूचे होतो प्रियानो. आणि आमच्यामध्ये असलेलं भांडण, तंटा, वैर, कलह, क्लेश जे काय आहे ते प्रियानो आमच्या जीवनातून निघून जाते.
कारण जेव्हा भांडण होतं स्वतःच स्वतःशी किंवा स्वतःच दुसऱ्याशी किंवा दुसऱ्यांचं एकमेकांशी, त्यावेळेला किंवा आमचं देवाशी, त्यावेळेला प्रियानो असं वाटतं बदला घ्यावा. काय घ्यावा? बदला घ्यावा, सूड घ्यावा असं वाटतं. मी पाचव्या अध्यायाकडे वळत आहे. सूड घ्यावा असं वाटतं प्रियानो. काहीतरी करून कुठेतरी आपण शोधाशोध करायला लागतो. पण आम्हाला हे पाहायला मिळतं देवाच्या वचनामध्ये की जरी आम्ही चिडलो, आमच्यामध्ये भांडण झालं, तंटा झाला, तरी आम्ही बदल्याची भूमिका न घेता बचावाची भूमिका घेतली पाहिजे. कारण ख्रिस्ताने आम्हाला ती शिकवण दिलेली आहे. आणि जेव्हा आम्हाला हे कळतं की देवबाप ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित करण्यास समर्थ आहे, तेव्हा मग अन्याय जो आमच्यावर झालेला असतो ना, त्या अन्यायाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आमचा बदलून जातो. आम्ही त्याकडे अपॉर्च्युनिटी म्हणून बघतो. त्या अन्यायाचं न्यायामध्ये रूपांतर करण्यासाठी आम्हाला एक संधी असते. अन्याय ज्या वेळेला होतो, भांडण ज्या वेळेला होतं, चिडचिड ज्या वेळेला होते, त्यावेळेला सुधारण्याची एक संधी प्रभू आपल्याला देत असतो. कारण जेव्हा आपण चुकतो तेव्हा पापी दृष्टिकोनातून त्याचा बदला घेण्याऐवजी पवित्र शास्त्र आम्हाला शिकवतं शांतपणे सहनशील राहून आम्हाला जे प्रभूने जगण्यास प्रत्युत्तर देण्यासाठी प्रोत्साहित करणारी जी नम्रता आहे ती नम्रता आम्ही धारण करायला हवे. कारण आम्ही निराश होतो तेव्हा आम्हावरील अन्यायाविरुद्ध सुडाची भूमिका घ्यावीशी वाटते. पण प्रभूचं वचन असं म्हणतं, सूड घेऊ नको. सुंदर वचन आहे, तीनच शब्द आहे, सूड घेऊ नको. आणि म्हणून आम्ही जेव्हा अशा परिस्थितीमध्ये अडकतो तेव्हा हे लक्षात ठेवलं पाहिजे की देवबाप सर्व काही सुरळीत करणारा परमेश्वर आहे, असा आमचा विश्वास पाहिजे. आणि ह्या सत्यावर याकोब तीन गोष्टी आम्हाला सांगतो. पहिली गोष्ट आहे, देवाच्या बचावाची जी योजना आहे ना, त्याच्या उजव्या बाजूला आम्ही नेहमी राहावं. देवाची बचावाची जी भूमिका असते ना, त्याच्या उजव्या बाजूला आम्ही असलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट तो शिकवतो की आम्ही बदला घेण्याचा उपाय शोधण्यापेक्षा देवाची आमचा बचाव करण्याची जी पद्धत आहे ना, त्या पद्धतीवर विश्वास ठेवावा. आणि तिसरा मुद्दा याकोब सांगतो की समस्येच्या वेळी आम्ही आमचे मन स्थिर ठेवावे. काय करावे? स्थिर ठेवावे. थोडक्यामध्ये मी या प्रत्येक मुद्द्याकडे तुम्हाला नेत आहे. पहिला मुद्दा आहे बचाव की बदला. आणि पहिला मुद्दा आहे देवाचा आमच्या बचाव करण्याच्या मार्गामध्ये त्याच्या उजवीकडे आपण राहावे. उजवीकडे याचा अर्थ पाचवा अध्याय आणि पहिल्या सहा वचनामध्ये आम्ही वाचतो. काय म्हटलेलं आहे त्या ठिकाणी, जे त्यांच्या धनावर विश्वास ठेवतात ते त्याप्रमाणे लयास जातील. आमच्याकडे पैसा आहे, आमच्याकडे संपत्ती आहे, आमच्याकडे गाड्या घोड्या, आमच्याकडे बंगला आहे, आमच्याकडे भरपूर काय आहे, आता मला काय काळजी करायची गरज नाही. आणि मग प्रभूचं वचन असं म्हणतं की ते त्यांच्या धनाप्रमाणे लयास जाते, ते संपून जाते. आणि म्हणून त्या मूर्ख श्रीमंताला प्रभू असं म्हणाला, जेव्हा तो स्वतःला म्हणाला, अरे जीवा खा पी मजा कर, तुला पुरेल इतकं धान्य माझ्या कोठारामध्ये आहे. आणि प्रभूची वाणी त्याला काय आली? अरे मूर्खा, आज रात्री जर तुला प्रभूचे बोलावणे झाले तर ते कोणाचं होईल? ते सगळं कोणाचं होईल? धन असेल तिथे आमचं मन असतं. आणि म्हणून प्रभूचं वचन आम्हाला शिकवतं की हे जे उपाय आहेत ते उपाय फार महत्वाचे आहेत. आणि फक्त धनच नव्हे तर खंडणी, जो खंडणी घेतो किंवा जो इतरांची पिळवणूक करतो, ही देखील चिंतेचा विषय आहे, चिंतेची बाब आहे. आणि म्हणून त्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे, ज्या कामकऱ्यांनी तुमची शेते कापली आहे त्यांची तुम्ही अडवून ठेवलेली मजुरी ओरडत आहे आणि कापणाऱ्यांच्या आरोळ्या सेनाधीश प्रभूच्या कानी गेल्या आहेत. शेतकरी कुठं असतो? शेतकरी कुठं असतो? खाली असतो, है ना? आणि प्रभू कुठं असतो? वरती असतो. खाली शेतकऱ्यांचा पगार न दिल्यामुळे त्यांची जी ओरड होती ती कुठं पोहोचली? परमेश्वराच्या कानी. हो प्रिया, हा अन्याय आहे आणि हे आम्ही करू नये. वधाच्या दिवशी मनाची तृप्ती करणे हे सुद्धा चुकीचं आहे. कोणाचा तरी नाश होत आहे आणि आम्ही पार्टी करत आहोत, आम्ही एन्जॉय करत आहोत, हे सुद्धा चुकीचं आहे. आणि मग नीतिमानाला दोष लावणं हे सुद्धा प्रभूला आवडत नाही. त्याचा घात करणं, त्याला फसवणं हे देखील प्रभूला आवडत नाही. कारण देव न्याय करतो तेव्हा पिळवणूकदार जे आहेत, चुका करणारे जे आहेत ते अपमानित केले जातील असं देवाचं वचन आहे. कारण आम्ही वाफ आहोत. आम्ही आज आता दिसते थोडा वेळ, मग नंतर नाहीशी होत असते. आणि म्हणून आम्ही अमुक करू तमुक करू असे प्रभूची इच्छा असेल तर म्हणा म्हणा असे प्रभूचं वचन आम्हाला सांगतं. आणि म्हणून प्रियानो, आम्ही देवाची जी बचावाची योजना असते त्या योजनेमध्ये आम्ही सहभागी झालं पाहिजे. दुसरा मुद्दा आहे, देवाच्या बचावात्मक कार्यामध्ये आम्ही विश्वासू राहिलं पाहिजे. पाचवा अध्याय सात ते नऊ वचनामध्ये आम्ही वाचतो, प्रभूच्या आगमनापर्यंत धीर धरा. पहा, शेतकरी भूमीच्या मोलवान पिकाची वाट पाहत असता त्याला पहिला आणि शेवटला पाऊस मिळेपर्यंत त्याच्याविषयी तो धीर धरतो. तुम्ही पण धीर धरा, आपली अंतःकरणे स्थिर करा, कारण प्रभूचे आगमन जवळ आले आहे. तुम्ही दोषी ठरू नये म्हणून एकमेकावर चिडून कुरकुर करू नका. पहा, सेनाधीश परमेश्वर दारानजीक उभा आहे, उभा आहे. याकोबाच्या काळामध्ये जे इतरांची छळवणूक करत होते, पिळवणूक करत होते, त्यांचा न्याय होऊन चुकला होता. परमेश्वराने त्यांना शिक्षा दिलेली होती. आणि अशा स्थितीमध्ये आमच्या जीवनामध्ये जर स्थिती आली तर आपण देवाच्या बचावाच्या मार्गामध्ये विश्वास राहिले पाहिजे. प्रभूने जी शिकवण आम्हाला दिलेली आहे हीच आम्हाला भांडण, तंटा आणि वादविवाद यापासून वाचवू शकते. कारण प्रभूचं वचन असं म्हणतं, चौथा अध्याय अकराव्या वचनामध्ये, बंधूंनो एकमेकांच्या विरुद्ध काय लिहिलंय?
बोलू नका.
जो बंधूच्या विरुद्ध बोलतो आणि बंधूला दोष लावतो तो देवाच्या नियमाच्या विरुद्ध बोलतो आणि देवाच्या नियमाला दोष लावतो. जर तू नियमाला दोष लावतोस तर तू नियम पाळणारा नव्हे, न्यायाधीश आहेस. आणि प्रभूचं वचन आम्हाला सांगतं, कोणाचा न्यायनिवाडा करू नका, करू नका. नियमकर्ता आणि न्यायाधीशाचा एकच देव आहे, तो तारावयास आणि नाश करावयास समर्थ आहे. आपल्या शेजाऱ्याला दोष लावणारा तू कोण? Who are you? आणि हे मंडळाच्या मध्ये चाललंय, हे घराघरामधून चाललेलं आहे. आणि त्यामुळे सैतानाला वाव आपण देत असतो आणि प्रभूला हे आवडत नाही. आणि नेमकं तेच सैतान आम्हाला आमच्या जीवनामध्ये, आमच्या घरामध्ये, आमच्या कुटुंबामध्ये, आमच्या नात्या संबंधामध्ये आणि आमच्या मंडळीमध्ये, ख्रिस्ताच्या मंडळीमध्ये सैतान अशा गोष्टी ज्या प्रभूला आवडत नाही त्या करण्यासाठी प्रोत्साहन देत असतो. आणि मग तो कोणाला पकडतो? बारा शिष्यापैकी जो कमकुवत होता त्या यहुदालाच पकडला. त्या यहुदाला, पेत्राला नाही पकडलं. पेत्र चंचल होता, पण सैतानाने ओळखलं होतं की हा जरी चंचल असला ना, हा माझ्याकडे टायमिंग येणार आणि परत प्रभूकडे जाणार. त्याला नाही घेतला. Because Satan knows that Peter will go back to Jesus. माझी खेळी चालणार नाही. आणि मग त्याने अशा माणसाची निवड केली की तो शेवटपर्यंत त्याच्या सोबतच, सैतानासोबतच राहील. एक वेळ तो स्वतः फास घेऊन मरेल, पण प्रभूकडे परत येणार नाही. आमच्यापेक्षा सैतान फार धूर्त आहे, हे आम्ही कधी विसरू नये. आणि म्हणून प्रियानो, आम्ही घरोघरी जाऊन किंवा फोनवरून एकमेकाच्या विरोधात बोलतो, हे प्रभूला आवडत नाही. मग प्रभूचं वचन काय सांगतं? तुम्ही जेव्हा बोलाल एकमेकाशी तेव्हा स्तोत्रे गा. काय म्हटलेलं आहे? स्तोत्रे गा, गीते गा, देवाच्या वचनाने एकमेकाला बोध करा. त्याच्यामधून तुम्ही एकमेकाला फायदा देता, लाभ देता आणि आध्यात्मिक जीवनामध्ये, ज्याच्याद्वारे ऐहिक जीवनामध्ये त्या व्यक्तीचा देखील काय होतं, आशीर्वादित होतं आणि भरभराट होते. ही शिकवण प्रभू आम्हाला देत आहे. आणि मग पुढे असं लिहिलेलं आहे की प्रभू येत आहे. सातवं वचन, धीर धरा. परमेश्वराचं वचन आठव्यामध्ये असं आठव्या वचनात लिहिलेलं आहे, आम्ही धीर धरला पाहिजे, कारण जसा शेतकरी पावसाची, पहिल्या पावसाची आणि शेवटच्या पावसाची वाट पाहतो, तशा प्रकारे आम्ही प्रभूच्या येण्याची वाट पाहिली पाहिजे. कारण प्रभूचं बचावाचं जे योजना आहे ती अर्थपूर्ण आहे, ती मूल्यवान आहे. तिसरा मुद्दा आणि मग मी बंद करणार. देवाच्या बचावात्मक भूमिकेमध्ये आपण आपली मने परमेश्वरावरती स्थिर ठेवली पाहिजे. आम्ही घाबरू नये. आम्ही स्वतःचीच नाही तर इतरांची देखील मने स्थिर करायला हवे. देवाचं येणं आठव्या वचनामध्ये आम्ही वाचतो, जवळ आला आहे. याचा अर्थ असा की आम्ही जागृत असले पाहिजे.
आम्ही जागृत असले पाहिजे. याचा अर्थ काय? याकोब नव्या वचनात लिहितो. काय लिहिले? बंधूंनो, तुम्ही दोषी ठरू नये म्हणून एकमेकावर चिडू नका. एकमेकावर चिडू नका. पुढे काय लिहिलेलं आहे? कुरकुर करू नका. परमेश्वराला हे आवडत नाही प्रियानो. कुरकुरला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? मर्मरिंग. कुरकुरे नाही, मर्मरिंग. कुरकुर करणं परमेश्वराला आवडत नाही. ते कुरकुर म्हणजे कशी असते माहितीये का? नीतिसूत्रात लिहिले, चपरातून पडणाऱ्या गळणाऱ्या थेंबांसारखा नकोसा होतो जीव. आणि म्हणून इस्रायल लोकांनी परमेश्वराच्या विरुद्ध आणि त्यांना लीड करणाऱ्या नेत्याच्या विरुद्ध कुरकुर केली, सगळे गेले. कुरकुर कधी करू नका, प्रभूला ते आवडत नाही. चिडू नका, परमेश्वराला ते आवडत नाही, सैतानाला आवडतं. आमच्या चिडण्याचा, आमच्या कुरकुर करण्याचा तो गैरफायदा लगेच घेतो. आणि म्हणून प्रियानो, प्रभू आम्हाला शिकवतो की तक्रार ही देवाच्या योजनेपासून दूर जाण्याची स्थिती आमच्या जीवनामध्ये निर्माण करते. देव आम्हासाठी बचाव व्हावा याकरता जे जे काही करतो ना आणि शिकवतो ना, तेव्हा आपण देवाच्या विरोधामध्ये जाऊ नये, देवाच्या वचनाप्रमाणे आम्ही जगलं पाहिजे. आणि मग उदाहरण पाहा ना तुम्ही, पाचवा अध्याय दहा ते अकरा वचनामध्ये लिहिलेलं आहे, जे संदेष्टे प्रभूच्या नावाने बोलले त्याचे दुःख सहन आणि त्यांचा धीर यांच्याविषयी काय करा? कित्ता घ्या, कित्ता घ्या. आम्ही देवाच्या सेवकांच्या बद्दल खूप काही बोलतो, पण बिचारे काय बोलत नाही, कारण आमची ही इच्छा असते की त्यांनी गप बसायचं, बोलण्याचा अधिकार आम्हालाच आहे. आणि म्हणून ते लिहिलेलं आहे त्या ठिकाणी, जे संदेष्टे प्रभूच्या नावाने बोलले त्यांचे दुःख सहन आणि त्यांचा धीर जो होता त्यांच्याविषयी तुम्ही कित्ता घ्या. त्यांनी सहन केलं. पुढे अकरा वचनामध्ये काय लिहिलेलं आहे? पहा, ज्यांनी सहन केले त्यांना आपण धन्य म्हणतो. तुम्ही इयोबाच्या धीराविषयी ऐकले आहे आणि प्रभूकडून जो त्याचा शेवट झाला तो पण तुम्ही पाहिलाय. काय शेवट झाला इयोबाचा आठवलं? येस, हा, दुप्पट मिळालं. परमेश्वरावर त्याने विश्वास ठेवला. त्याची धर्मपत्नी म्हणजे काय देव देव लावलंय तुम्ही, द्या त्या देवाला शाप आणि मरून जा, म्हणजे मी मोकळे. कारण तुमची सेवा ह्या ह्या अवस्थेमध्ये सेवा करून मी थकले. तुमचा देव काही तुम्हाला उत्तर देत नाही, तुमच्या प्रार्थना काही तुम्हाला उत्तर देत नाही. कुठे आहे तुमचा देव?
पण त्याने धीर धरला. त्या परिस्थितीतही तो म्हणाला, परमेश्वरापासून मी सुखच घ्यावं का, दुःख का घेऊ नये? आणि म्हणून देवाने त्याचा विश्वास बघून काय केलं, त्याचा शेवट कसा झाला? दुप्पट. जे हरवलं होतं, जे गेलं होतं, जे नुकसान होतं, त्याच्या दुप्पट आणि चौपट प्रभूने त्याला दिलेला आहे. यावरून प्रभू फार कनवाळू आणि दयाळू आहे हे तुम्ही पाहिले आहे. हा प्रभूचा स्वभाव आहे. आम्हाला त्याच्या प्रतिरूपाचा बनवलाय म्हणजे काय? परमेश्वराने आम्हाला त्याच्यासारखा स्वभावाचं बनवलेलं आहे. त्याच्यासारखे कनवाळू, त्याच्यासारखे दयाळू, त्याच्यासारखे आम्हाला करुणा करणारी माणसं बनवलेली आहे. आणि त्याचा उपयोग जेव्हा भांडण होतं, तंटा होतो, तेव्हा आम्ही करायला हवा. शेवटी प्रियानो, बदला घ्यावासा वाटतो तेव्हा आमचा देवावर विश्वास कमी आहे हे निश्चित. पण ज्यावेळेला बचाव करावा असं वाटतं ना, स्वतःचा स्वतःच्या समस्या असताना किंवा इतरांचा इतरांशी बरोबर भांडण झाल्यावर, त्यावेळेला आम्ही देवाच्या बाजूने आहोत हे सिद्ध होतं. आणि म्हणून मत्तयाच्या शुभवर्तमानामध्ये, डोंगराच्या प्रवचनामध्ये प्रभू काय म्हणतो पहा बरं. मत्तयाचं शुभवर्तमान काढा. मत्तयाचं शुभवर्तमान पाचवा अध्याय. डोंगरावरील प्रवचनामध्ये फार सुंदर शिकवण आहे. जे शांती प्रस्थापित करतात त्यांना काय म्हटलं जाईल? हा, नववं वचन,
जे शांती करणारे ते धन्य, कारण त्यास देवाचे पुत्र म्हणतील.
देवाचे पुत्र आणि कन्या म्हणते. किती मोठा लाभ आहे, किती मोठा आशीर्वादित आशीर्वादित असा ही परिस्थिती आहे प्रियांनो. आम्ही शांती करणारे लोक असलं पाहिजे, भांडण लावून देणारे नसावे, तंटा उपस्थित करणारे असू नये, कारण प्रभूला ते आवडत नाही. आपण प्रार्थना करूया. पवित्र पवित्र सैन्यांच्या यहोवा देव बापा, आम्ही तुझी स्तुती आणि आराधना करीतो. तू आम्हाला परमेश्वर पित्या परत एक वार तुझ्या वचनातून सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे की प्रभू, आम्ही आम्ही आमच्या जीवनामध्ये अनेक गोष्टींच्यामुळे जेव्हा आम्ही जगाशी मैत्री करतो तेव्हा वैर प्रस्थापित करतो, स्वतःच स्वतः विषयी, स्वतःच दुसऱ्यांच्या बरोबर आणि स्वतःच देवाबरोबर. आणि म्हणून प्रभू, यावर उपाय म्हणजे आम्ही नम्र असावे, शांती प्रस्थापित करणारे असावे, बदल्याच्या ऐवजी बचावाची भूमिका घेणारे असावे, असं तू कर. तारणारा आमचा महान प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे. आमेन.